नमस्कार. आता तुम्हाला एक बा एक ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता पाण्यात ज्यावेळेस आपण धबधब्यावरती वगैरे आंघोळी करायला जाता, तुम्ही ज्यावेळेस क्रॉसिंग करता इकडून त्या बाजूला जाण्याचं पाणी, त्यावेळेस पाण्याची जी धारा असते ना ती क्रॉसिंग करता पाणी वाहत असते. आता पाण्याचा प्रवाह त्या तिकडून इकडे वाहतोय, तर त्या ते करण्याची पद्धत आहे. तुम्ही पाण्यातून पडताय कसा, तुम्ही काय धबधब्यावरती तुमचा तोल कसा जातो, त्याचं कारण सांगतो काय होतं. ते आता हे पाणी साधारणपणे बघा, इतका गुडघ्या इतकं पाणी आहे माझ्या, तुम्हाला दिसत असेल पहा. बा ज्यावेळेस आहे ना तुम्ही पाण्याचा प्रवाह तिकडे जाताय, तुम्ही ज्यावेळेस पलीकडे जाताय ना त्यावेळेस पाय उचलून टाकायचा नाही, लक्षात ठेवा. हा जो पाय ना तुम्ही असा टाकताय पहा, हा जो असा आहे ना असा पाय नाही टाकायचा तुम्ही. तो पाय पाण्याच्या प्रवाहाने काय होतं माहिती आहे का, तुमचा बॅलन्स उठतो, पाय तुमचा, तुम्ही पाणी तुम्हाला पाडू शकता. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, लक्षात ठेवा. चालताना तो क्रॉसिंग करत असताना पाण्याचा प्रवाह बा इथं तुम्हाला दाखवतो बाबा, पाय उचलायचे नाही तर पाय जमिनीलगत सरकवत चालायचे. इथं क्लोज घेतो बा, जमिनीलगत पाय हे करायचे आणि मग पुढच्या प्रवाहाकडं जायचं. आता पाय उचलायचा नाही, लक्षात ठेवायचं, पाय खालीच घासत चालायचं. ही तुम्हाला टिप्स आहे, महत्वाची आहे. कदाचित तुम्ही एखाद्या फॉलवरती जाताय, काय होतंय, ती गोष्ट महत्वाची आहे, लक्षात ठेवा. पाय उचलून टाकायचा नाही, पाय सरकवत चालायचं. धन्यवाद सगळ्यांना.